मित्रांनो, आपण चाललो आहे राही आजींकडे. तर तुम्हाला माहीत आहे का राही आजी कोण आहे? राही आजी या अतिशय खेड्यात राहतात आणि त्यांनी खेड्यात राहूनही अतिशय चांगले काम केले आहे. ते त्यांना भारताच्या बीजमाता म्हटले जाते. तर आपण त्यांच्याशी गप्पा मारू. तर चला माझ्यासोबत गप्पा मारायला. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आजी, तुमचंही स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद.
तर तुम्ही हे कामाला सुरुवात कधी केली, कसं केलं, तर याची आम्हाला थोडीशी माहिती द्या.
ह्या कामाची सुरुवाती जर म्हणलं ना बाळा, तर ह्या कामाला आता 30 वर्षाला जास्त झाले. मी तारीख वार हा तर मला सांगताच येत नाही, पण मी दिवस सुद्धा नाही मोजले किती झाले. पण 30 वर्षापासून हे काम मी सुरू केलं. आणि हे काम सुरू करताना मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून केलं. स्वतःच्या शेतात अनुभव घेतला, स्वतःच्या कुटुंबामध्ये अनुभव घेतला आणि मग हे काम मी माझ्या स्वतःपुरतं सुरू केलं. पण स्वतःपुरतं सुरू केलं, पण हे आता सगळ्या जगात गेलं.
आजी, तुम्ही जे बीज जतन करून ठेवता त्याची आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
बी जतन करून ठेवलं बाळा, तर हे बी जतन करायचं कारण असं आहे का गावठी बेणं कुठं आता कोणत्याही कंपनीमध्ये राहिलं नाही. मग हे एक छोट्याशा कुटुंबामध्ये मी जतन करून आणि याची मोठ्या प्रमाणामध्ये आज बीज बँका स्थापन केली. आणि हे जर आज तरुण मित्रांनी हे तू जर काम नाही केलं, हे जर जतन नाही केलं, तर तुमच्यासारख्या पुढच्या पिढीला हे बघायला भेटणार नाही आणि ऐकायला भेटणार नाही. मग याच्यासाठी गावठी खाण्याचा, हायब्रेड खाण्याचा, केमिकल खतांचा, औषधांचा हा मी माझ्या स्वतःच्या घरात अनुभव घेतला, स्वतःच्या शेतात घेतला. आणि मग त्याच्यापासून जेव्हापासून माझ्या शेतीमध्ये हायब्रेड बेणं आलं, केमिकल खतं आले, औषधं आले, तेव्हापासूनच माझ्या घरात आजार सुरू झाले. पहिला रस्ता नव्हता, इथून 10 किलोमीटर 20 किलोमीटर पाठीची बाळ बांधायची, पायी पायी दवाखान्यात जावं लागायचं. दवाखान्यात जाताना विचार आला का पहिले आजार नव्हते, म्हणजे हे सगळं माझ्या स्वतःच्या अनुभवातून मी हे काम सुरू केलंय. माझं माहेर आणि सासर हेच गाव आहे आणि मी जवळजवळ 25-30 वर्ष गायच्या गोठ्यात प्रवास केला. 4 बाळांना जन्म गायच्या गोठ्यात दिला. आणि संध्याकाळचं जर बाळ जन्मलं तर संध्याकाळचं डिलिव्हरी, तर सकाळचं उठून मला सगळं काम करावं लागायचं आणि मी केलं. संध्याकाळचं भात कांडणं, सकाळची जात्यावर दळणं आणि दिवसभर कंटिन्यू शेतात काम करायचं. 7 दिवसाचे बाळ मी चारही बाळांच्या टायमाला 7 दिवसापासून शेतात कंटिन्यू काम केलं, तरी कुठला आजार नाही, कुठला थकवा नाही, दवा नाही, डॉक्टर नाही, काही जाणवलं नाही. आणि नंतर जेवढ्या घरात सुविधा झाल्या, जेवढ्या सुविधा होत चालल्या, तेवढे घरामध्ये आजार घुसून सुरू झाले. मग पाठीची बाळ बांधेल होतं, मी दवाखान्यात चालू होते आणि दवाखान्यात जात होता एक विचार आला डोक्यात, घरात आजार नव्हते, हे येतात कुठून आणि हे कसे येऊ लागले? कारण माझा तर प्रवास खूप खडतर होता, खूप कठीण होता, तरी कधी आजार माहीत नव्हता. मग हा मी विचार करीत गेले, विचार करत आले. दुसऱ्या दिवशी उठले, माझ्या शेतीमध्ये मी सगळी फिरले आणि इथंच खाली एक आंब्याचं झाड आहे, त्या बांधव बसले. बांधव बसून असा विचार करू लागले का हे आजार येते कुठून आणि का सुरू झाले, हा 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 शोध मी लावायला लागले. आंब्याच्या झाडाखाली बसून असा विचार केला का आपल्या शेतीमध्ये पहिलं कोणतं बी पेरीत होतो, आता कोणतं पेरतोय. पहिले शेतीला खत औषधं नव्हते, शेणखत सोडून. आता किती प्रकारचे खत देतोय, किती प्रकारचे औषध देतोय, हा एकटीच विचार करीत बसले. आणि तिथं माझ्या लक्षात आलं की या केमिकल खतांमुळं, औषधांमुळं आणि हायब्रेड खाण्यामुळंच घरात आजार सुरू झाले. मग त्या बांधव मी ठरवलं का माझ्या घरातलं केमिकल खतं बंद करायचे, औषधं बंद करायचे, हायब्रेड बियाणं पण बंद करायचं. मी संध्याकाळी कुटुंब बसवलं, कुटुंबात सांगायला लागले का हायब्रेड बियाणं आजपासून शेतात आणायचं नाही, केमिकल खतं नाही आणायचे, औषधं नाही आणायचे. पण मला सगळ्या घरातले माणसं वाईट वाईट खूप बोलू लागले. काय वेड लागलं काय, काय डोक्यात फरक झाला का, काहीतरी बोलती, असं कोण करते का जुनच करावं, म्हणजे असे खूप काही मला बोलले. त्याचा मला खूप राग आला. मी 8 दिवस गप्प बसले. गप्प बसल्याच्या 8 दिवसाच्या आत माझ्या घरात माझा एक नातू तुमच्यासारखा छोटा होता, 1, 2, 3 वर्षाचा, तो आजारी झाला. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्यामुळे तो इथं ठाणगावला 2 दिवस न्याला, नाही फरक पडला. अकोल्यात 5 दिवस ऍडमिट केला, संगमनेरला 4 दिवस होता, नाशिकला 3 दिवस होता. नाशिकला नेल्यावर तर फार पैसाच नाही राहिला दवाखान्याला. मग माझ्याकडे एकच मंगळसूत्र होतं लग्नाचं गळ्यात, ते मोडलं, तिथून ते बाळ मुंबईला न्यावं लागलं. पण 1.5 महिना दवाखान्यात होतं, तर त्या टायमाला 1.5 लाख रुपये लागले. आणि हा परिणाम माझ्या स्वतःच्या घरात घडला. घरी आले मला पिकाची शेती गहाण ठेवावं लागले, आवताचे बैल विकावा लागले, दुधाच्या म्हशी विकल्या सगळ्या, पण लोकांचे पैसे मी दिले. तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल तसं ऐकायला लागलं. मग मी सगळं सेंद्रिय बी गोळा केलं. काही होते वाण माझ्याकडे, काही नव्हते. मी कोणाकडून एक बी आणलं, कोणाकडून 2 आणले, कोणाकडून एवढे एवढे दाणे आणले. त्याच्या वाढवा करीत माझ्या माझ्या घरात कुटुंब सेंद्रिय पद्धतीनं चाललं. माझ्या घरातले आजार कमी झाले. मग मी नातेवाईकांना सांगायचे किंवा पाहुण्यांना सांगायचे, बचत गटांना सांगायचे, पण तेव्हा लोक मला वेडीच म्हणायचे. पण मी माझं काम सांगतच राहिले आणि करीतच राहिले. त्या टायमाला मी ऊसतोडी कामगार होते. ऊस तोडून आले का मी इथं मला समाजात लहानपणापासून चांगलं काम करायची अपेक्षा होती, पण माझा प्रवास खूप खडतर होता. मला कुठं जाता येत नव्हतं, येता येत नव्हतं, कोणासंग बोलता येत नव्हतं. मग मी काय समाजात काम करणार आहे, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, शिक्षण नाही. मग हे अनुभवातूनच काम केलं. ऊस तोडून आले का रोपं तयार करू लागले. इथं रोपं तयार करून बचत गटांना देऊ लागले. बचत गटांना देऊन हळदी कुकाचा परत कार्यक्रम घ्यायला लागले. हळदी कुकाला पण माझ्याकडे पैसा नसायचा, काय वाण घ्यायला. मी 5 वर्षे रोपच वाण म्हणून दिले आणि आता बियाचे पाकिट देते. वाण म्हणून मी कधी देतही नाही आणि देणारही नाही बाजारातलं. बियाचेच पाकिट देते मी. मग हे काम करता करता आता दररोज मला तुमच्यासारखे मुलं माझ्याकडे शिकाय येतात आणि मला पण दररोज बाहेर नेतात.
राही आजी, आम्ही शहरात राहतो, खूप लोक शहरात राहतात, तर आमच्यापर्यंत बी कसं काय उत्पादन होईल?
आता जे शहरामध्ये राहतात, शहरातही थोडीफार जागा शाळे दारापुढे जर असली तर तिथं सुद्धा आपल्याला करता येऊ लागलं. आणि हा जो गावठी भाजीपाला आहे हा आरोग्यासाठी खूप चांगले आहे. मग आता काही लोक माती टाकून भाजीपाला करतात, काही लोक मोठ्याल्या कुंड्या घेऊन कुंडीत करतात. कुंडीमध्ये पण एक कुटुंबाचा भाजीपाला होतो. 2 वांग्याची झाडं लावली तर 4 वांगी निघत्यात, 2 मिरचीची झाडं लावली तर दिवसाआड 4 मिरची, एवढ्या एवढ्या मिरच्या निघत्यात. मग हे काम प्रत्येकाला करता येतं, पण हे केलं पाहिजे आणि ह्या कामामध्ये जागृत झालं पाहिजे. आता शहरामध्ये मी बघते काही लय मोठमोठाले बंगलेत म्हणते लावायला जावे. मी म्हणते बंगलेच्या दारात ज्या खाली खाली बंगलेत, खाली तळातल्या ह्या फरच्यात ह्या 2 फरच्या उपटून त्या बाजूला फेकून आणि त्याच्यामध्ये 2 बी लावा, त्याला द्या दोरी बांधून, अशी दारातून दोरी बांधते, आपल्या दारात येलही हिरवा दिसल आणि त्याची आपल्याला विषमुक्त भाजी पण खायला भेटेल. आता काही लोक म्हणतात माती नाही आमच्या, खत त्याला कोणतं वापरावं, माती तर कुठंतरी नाही फुकट तर विकत भेटेल कुंडीला, नाही का. मग त्याच्यामध्ये आपण खत जर बनवायचं झालं तर आपण घरामध्ये भाजी आणतोच, ओली मेथीची भाजी आणतो, कांदा कापितो, कांद्याचे बाकी टालखरं निघतात नाही का, बटाट्याचे टालखरं निघतात. हा वल्ला भाजीपाला एका कुंडीमध्ये टाकायचं, त्याचं कंपोस्ट खत बनवायचं आणि त्या खतो एकदम उत्तम भाजीपाला येतो, एकदम येतो. पण जसे आता तुम्ही शाळेत लोक नोकरीसाठी तुमच्यासारखा तरुण वर्ग शिकतोय तर याच्यामध्ये सुद्धा शिकलं पाहिजे आणि हे काम सुद्धा केलं पाहिजे. आपल्याला भाजी भेटते. मला तर वाटतं प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे, प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे आणि तुमच्यासारख्यांना प्रत्येकाच्या डब्याला विषमुक्त भाजी आली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी एक सांगते, आपण आता 10 भाज्या खातोय, त्याच्यातल्या एकच भाजी खा नाही तर 2 खा, पण आपलं आरोग्य त्याच्यामध्ये चांगलं ठेवा. आज बाजारामध्ये जातोय, जे चांगलं दिसतं तेच आपण घेतो, जे चांगलं दिसतं तेच आणतो. पण मी म्हणते ज्याच्यात चमक आहे त्याच्यात धमक नाही, जे दिसायला चांगले ते आरोग्याला घातक आहे. आणि आपण आज जे खातोय हे सगळं आरोग्याला घातक आहे तेच खातोय. मग काय खायचं आणि काय नाही खायचं हे तर तुमच्या तरुण वर्गाने नक्कीच ठरवलं पाहिजे.
मित्रांनो, राई आजीने आपल्याला खूप छान आयडिया दिलेली आहे की विषमुक्त भाज्या आपण खायला पाहिजे. मी आता राई आजींकडून बी बियाणे घेणार आहे. ते मी झाडाच्या घराच्या बाजूला जी थोडीशी जागा आहे तिथे लावणार आहे. ही आयडिया आपण करायला पाहिजे. तुम्ही पण प्रत्येकाने आपल्या घराच्या बाजूला जी जागा आहे तिथे लावायला पाहिजे.
आजी, तुम्ही कितवी शिकला आहात?
मी माझं शिक्षण झालंच नाही बाळा. मी कधी एक दिवस सुद्धा शाळेत गेले नाही.
मग आजी, तुम्ही एवढ्या लोकसभेत भाषण कसं काय दिलं?
आता लोकसभेत भाषण दिलं तर तेवढं मी काम करते. जे मी आज काम करते हेच भाषण मी लोकांपाशी देते. आणि मी शाळा नाही शिकले, पण मी एक निसर्गाची शाळा शिकले आणि ह्या निसर्गाच्या कुशीमध्ये राहून ही शाळा शिकले आणि हे निसर्गाचं भाषण मी आज समाजाला अभिमानाने सांगते. माझं शिक्षण नाही झालं पण.
आजी, तुम्ही हे बी जतन करताय, तुमच्या पुढे हे कोण करणार आहे?
माझ्या पुढं कोण करणार आहे? माझं तर कुटुंब करतंय, पण मी शाळा नाही शिकले, पण मी प्रत्येक दिवस एका शाळेमध्ये जाते. प्रत्येक दिवस मला एका शाळेत बोलावतात. प्रत्येक दिवस शेतकऱ्यांमध्ये मी जाते. मग मी हे प्रत्येक सांगते, शाळेवर गेलं तर शाळेपुढं गेट असती, तिथं बिन्या लावा आणि सेंद्रिय पद्धतीनं पिकवा. त्या मुलांना माहिती होईल आणि त्याची भाजी मुलांना खायला भेटेल. असं काही शाळेनं जागा बिनी तिथं बी लावलंय, ते मुलं मला फोन करते, आजी तुमच्याकडून बी आणून आम्ही लावलं, त्याची भाजी आम्ही हाताने तोडून खातो, तर तिची चव वेगळी लागते आणि बाजारातून आणलेली चव वेगळी लागते. मला अभिमान वाटतो त्या मुलांचा. मग प्रत्येक शाळेवर जर हे काम तुमच्यासारख्या तरुण पोरांनी सुरू केलं तर हे नक्कीच समाजापासून पोहोचेल. आणि आता हे माझ्या गावात नाही, माझ्या तालुक्यात नाही, तर हे बी मध्ये गेले, भारताच्या बाहेर गेले, पण अजून लोक स्वतः चांगलं करतात सेंद्रिय पद्धतीनं आणि विक्रीला जे आहे तेच आहे. तर मला तर वाटतं तुमच्यासारख्या तरुण मुली म्हणा, मुलं म्हणा, ते गावात एक एक राहीबाई तयार झाली पाहिजे आणि प्रत्येकाने हे देशी बीज जपलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या शेतीकडे वळलं पाहिजे. आणि तुम्ही तरुण मुलांनी तुम्ही पुस्तकाचं ज्ञान घ्या, मी म्हणत नाही शाळा कितीही शिका, काही कुठेही काम करा, पण एक निसर्गाचं सुद्धा ज्ञान घ्या तुम्ही. आणि निसर्गाला धरून सुद्धा काम केलं पाहिजे, निसर्गाला धरून आपण चाललं पाहिजे. आज आपण बदललोय तर आपला निसर्ग सुद्धा बदललाय. उन्हाळ्याचे पिकं पावसाळी घेतो आणि पावसाळ्याचे पिकं उन्हाळ्याचे घेतो शेतकरी. त्याच्यामुळं कधी गारपीट घेते ती आणि कधी पाऊस पडतो. तर हे आपण बदललो म्हणून निसर्ग बदललाय. तर आपण शेतकऱ्यांनी सुद्धा निसर्गाला धरून चाललं पाहिजे, निसर्गाला धरून कामं केले पाहिजे. आता मी तर शाळा नाही शिकले, पण बेसागरीवाले मुलं इथे शिकाय येतात. आता तुमच्यासारखे तुम्ही दोन तीन आले, आजी शिकाय आले, आजी शिकेल नाही तर तुम्हाला काय शिकवणार आहे? पण मी जे हे निसर्गाचं ज्ञान या काळ्या मातीचे नाळ जोडली आणि गावठी बेणं असं नका म्हणू का त्याला पीक नाही.
पण जाता जाता मी एक सांगते, त्याला पिकवायला हायब्रेड गावठी बेणं आहे, नुसतं मातीवर टाकलं तरी ते स्वतःच्या ताकदीवर येतं. पण हायब्रेड जे बेणं आहे त्याला खतन औषध दिल्याशिवाय ते येऊ शकत नाही. त्यांना आपली जमीन खराब झालेली आहे आज. आणि आता जरी आपण खराब तेवढे खत लागले तेवढे टाकीतो, आपण आजारी झालो एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातो, पण ही माती संपली तर हिला कोण डॉक्टर भेटणार आहे, कोण वैद्य आणणार आहे? हे मी मुख्यमंत्र्यांना विचारले तरी अजून कोणी उत्तर दिले नाही. मग तुमच्यासारख्या मित्रांनी सुद्धा ही माती जपली पाहिजे, कारण शेतकऱ्याचा पोशिंदा हे सगळं जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. आणि शेतकऱ्याची माती चांगली असली तरच पुढची पिढी चांगली घडणार आहे. आणि माती जर संपली तर आपण काय खाणार? किती असला तर कोणी खाऊ शकणार नाही. ते त्याच्या करताना ही काळी माती आपली आई, हिचं आजपासून आपण आरोग्य राखलं पाहिजे, हिचं आरोग्य सांभाळलं पाहिजे, ही विषमुक्तपासून बाजूला केली पाहिजे, तरच आपली पुढची पिढी शिल्लक राहणार आहे, नाही तर पुढच्या पिढीला काही राहत नाही. हे बाकी माझी शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे.
आजी, आपण जे फवारणी केलेलं अन्न खातो, परत केमिकल टाकलेलं अन्न खातो, तर या कारणामुळेच कॅन्सर सारखे रोग वाढताय का?
हो, कॅन्सर सारखे नाही, ह्या कारणाने ह्या केमिकलनी बरेच आजार वाढले. कॅन्सर तर घराघरामध्ये कॅन्सरचे आजार झाले, घराघरामध्ये शुगर झाली, घराघरामध्ये डायबिटीज झाली, माणसाचं आयुष्य कमी झालं. हे सगळं ह्या खाण्यामुळेच झाले. आणि सगळं केमिकल, आपण जरी शेतामध्ये आज पाणी सुद्धा आपल्याला प्यायला चांगलं नाही. जंगलामध्ये आता आमच्या काय अजून विषमुक्त शेती, कारण सगळी वाहतूक नाहीये. एखाद्या झिऱ्यातलं जर पाणी पिलं तर ते जेवढे जंगलात औषधी वनस्पती झाडं झुडं आहेत त्या झाडाचं पाणी त्या झिऱ्यात येतं आणि ते पाणी जर पिलं तर एक एक औषधी मुळ्या डाळ्यांचं पाणी त्या झिऱ्यात येतं आणि ते पाणी आपण पिले आपले बरेच आजार दूर होतात. पण शहरामध्ये म्हणलं तर त्या शेतामध्ये आपण खत टाकीतो, औषध टाकीतो, तणनाशक मारतो, ते पाणी आपल्या विहिरीत जातं किंवा नदीला जातं, ते पाणी आपण पितो. म्हणून त्या पाण्यापासून सुद्धा आजार वाढू लागलेत. म्हणून आता सरकारने ह्या बिसलरी बाटल्या काढल्यात, पण ह्या बिसलरी बाटल्या सुद्धा चांगल्या नाहीये. आजच्या पिढीमध्ये जर शहरामध्ये म्हणलं तर चांगलं काही भेटत नाही, काहीच नाही भेटत. मग याच्या करताना मी हे काम सुरू केलंय. तुम्ही एवढं नका मानू का हायब्रेड बेण्याने तुम्ही एक वर्ष जर शेणखत भरपूर टाकलं तर 3 वर्ष शेती पीक देते, पण तिचे हे रासायनिक पडल्यामुळं तिची ताकद तेवढीच येते आणि परत तिच्यामध्ये कस राहिला नाही. तर आपण खरं म्हणलं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या बंधूंनी जमिनीचं आरोग्य राखलं पाहिजे, त्या काळ्या आईला वाचवलं पाहिजे, तरच आपण वाचणार आहे. मग हे काम मी म्हणते गावोगाव सुरू झालं पाहिजे. मी एक छोट्याशा घरामध्ये एक झोपडीमध्ये मी 12 वर्षे काम केलं. मला एक मोठी बँका बांधली भेटली. तर असं मला वाटतं प्रत्येक गावामध्ये एक एक बँका झाली पाहिजे आणि प्रत्येक गावात एक एक राहीबाई तयार झाली पाहिजे. प्रत्येक गावात सीड बँका बियाची तयार झाली पाहिजे. शेतकऱ्याला गावचं बी गावातच भेटलं पाहिजे. एवढी तर माझी कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांना.
मित्रांनो, आजींनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कॅन्सर सारख्या रोगांपासून वाचायचं असेल तर आपल्याला नक्कीच या सेंद्रिय शेतीकडे वळले पाहिजे. धन्यवाद आजी. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आता मित्रमंडळी तुम्हाला असे आश्वासन देतो की आता आम्ही जे तुमच्याकडून बियाणे नेणार आहोत तर ते आम्ही घरी गेल्यावर मित्रांकडे वाटप करू आम्ही आणि सगळे बियाणे आम्ही आपापल्या घरी लावू.
हे तर खरं आहे बाळा, हे तर प्रत्येकाने काम केलं पाहिजे. आणि मी एक आशीर्वाद देते का खरंच हे काम तुम्ही दोघं तिघं मिळून सगळे करताल आणि तुम्ही विषमुक्त भाजी तुमच्या ताटात येणार आहे. आणि एक सांगते, तुम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही कुठंतरी वाढदिवस साजरा करत असेल, केक कापित असणार ना कुठंतरी हॉटेलमध्ये, मी बघते आज मित्रमंडळी घेऊन जातात हॉटेलमध्ये, पार्ट्या देतात आणि हॉटेलमध्ये केक कापतात.
हो.
तुम्ही केक नका कापू, तुम्ही पार्ट्या नका देऊ, त्याच्याबद्दल तुम्ही 4 रोपं घ्या आणि तुमच्या 4 मित्रांना वाटा, जशी तुमची ऐपत असेल तशी मित्रांना वाटा आणि ते रोपं कुठंतरी लावा. त्या रोपांचं जशी वाढ होईल ना, ते रोप तसा तुमच्या वाढदिवसाचा सुद्धा वाढ होईल. आणि तुम्ही एक एक रोप लावा, जरी तुम्हाला शेती नसेल, तिथं जागा नसेल तर रस्त्याच्या कडाला रोप लावा एक. त्या रोप ते झाड जसं वाढत जाईल तसं तुमच्या वाढदिवसाचं आयुष्य वाढत जाईल आणि त्या झाडाच्या सावलीला कोणीतरी गरस्त येऊन सावलीला बसल, तो आशीर्वाद तुम्हाला भेटल. हे काम तुम्ही सुद्धा केलं पाहिजे. मग हे काम मी रोपांपासून सुरू केलं, तर आज नारी शक्ती पद्मश्री सगळ्या जगात गेले. आता ही ताई मागा बोलली का आजी तुम्हाला बोलायची लाज नाही वाटत का, भ्याव नाही, भीती नाही वाटत का? मी फक्त काम केलेलं आहे मी, आणि जे माझ्या अनुभवातून सुरू केलंय हेच तुम्ही समाजाला सांगते. तर त्या कामाची मला कशाची भीती आहे? आणि तुमच्यासारखे तर तुम्ही शिकलेले मुलं, तुम्ही शिकतात सवरलेले आहेत, तुम्ही तर खूप लोकांना हे आश्वासन देणार, खूप लोकांना सांगणार आणि हे काम तुम्हाला खूप मोठं अशी शुभेच्छा देते. आणि माझा एक आशीर्वाद आहे का माझ्यासारखंच काम तुमचं पण जगासमोर पद्मश्री पण गेलं पाहिजे. आणि ही नारी शक्ती पद्मश्री ही माझी नाही, ही काळ्या मातीची, माझ्या बियेची, माझ्या शेतकऱ्यांचे पुरस्कार आहे, हे माझे स्वतःचे काहीच नाही. तर एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
आम्ही तर आमच्या घरी ते बियाण्यांची लागवड करणार आहोत, पण तुम्हालाही हे गावठी बियाणे जर लागत असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये तसे कळवा. आम्ही तुमच्यापर्यंत ते गावठी बियाणे पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद आजी.
धन्यवाद.
मित्रांनो, राही आजींना किती पुरस्कार मिळाले आहेत हे तर आपल्याला मोजता येणार नाही.
ही आहे पारंपरिक पद्धत बियांना जतन करून ठेवण्याची. तर आपण आजीकडून जाणून घेऊया की हे जतन कसं करतात.
आता हे राखेतले बी बाळा, तर ह्या राखे कुठलं पावडर नाही, औषध नाही. याच्यासाठी पेरणीसाठी 3 वर्षे चालत आणि खाण्यासाठी हे 10 वर्षे जरी मातीच्या मडक्यात राखेमध्ये राहिलं तर याच्यावर कुठलाच परिणाम होणार नाही आणि याची चव पण जशी तशीच चव राहील. आणि हे जर 4 दिवस बिगर राखेच राहिलं तर याला लगेच भुंगा सगळा खाऊन टाकीतो. मग याच्यासाठी हे आता सगळे भरले का इथं शेणा मातीनं लिपायचं, इथं लिपायचं, हे शेणा मातीनं नवीन बी भरलं का सगळं शेणा मातीनं पॅक करायचं. याच्यामध्ये जसं आईच्या पोटामध्ये बाळ सुरक्षित राहतं तसं या राखेमध्ये सुद्धा एकदम सुरक्षित बी राहिलं पाहिजे आणि राहतं.
मित्रांनो, इथे सूर्यफूल, काळा वाल, लाल नागली, बुटका घेवडा, लाल लाल शिराचा घेवडा, सफेद घेवडा असे अनेक बियांचे प्रकार आहेत. आजी, या नमुन्यामध्ये काय विशेष आहे?
हे विशेष म्हणजे हे गावठी बेणे आणि हे एकूण एक पण महिन्यातून जरी एक भाजी तोडून खायची ना तरी हे एक एक भाजी पुरायची नाही. म्हणजे याच्यामध्ये 19 23 प्रकारचे वाल घेवडे आहेत, 30 जातीचा भाजीपाले हा, कारले असेल, दोडका असेल, गोपळा, घोसाळा, पालक, मेथी, भेंडी, गवार, चंदन बटवा, लाल माठ, हिरवा माठ, चंदन बटवा, म्हणजे हे सगळे भाजींचे प्रकार याच्यामध्ये आहेत आणि 19 जातीचे वाल घेवडे.
आजी, आम्हाला या वाणांबद्दल थोडी माहिती.
हे मी 16 जातीचे गावठी भात जतन केले. मग त्याच्यामध्ये रायभोग, जिरवेल, काळभात, आंबेमोर, तामकुडे, डोळभात हे. आणि हे एक राळा, ही बादुली, ही वरई, ही नाचणी, ही ज्वारी, हे भोपळा, हा घोसाळा, हा दोडका, हे वेगवेगळ्या भाज्यांचेच प्रकार, काही खाण्याचे प्रकार जे गावठी पिकतंय ते मी फक्त तुमच्यासारखे मुलं आले हो त्यांना माहिती द्यायला असं टाकून ठेवलेलं आहे.
मित्रांनो, इथे आजींकडे भाताचे 16 वाण व गव्हाचे 3 वाण आहे. आहे ना आश्चर्याची गोष्ट? मित्रांनो, इथे शासनाने आजींना सीड बँक बनवून दिलेली आहे. मित्रांनो, आता मी काही बियाणे घेतले आहे आजींकडून, तर जसं की कारले, वांगे व मिरची. तर आजी, हे कशाचं बियाणे?
हे आहे कारली आहे, दोडकं आहे, वांग आहे, मिरची आहे, घेवड्याचे प्रकार आहे त्याच्यामध्ये, भेंडी आहे, गवार आहे.
पुष्कळ बियाणांचे तर आम्हाला नावही माहित नाही.
हा एक सरावला एवढे हा नाही लय जास्त वाढत. चढवला तर जातो, नाही तर जाय.
मित्रांनो, जर तुम्हाला यातले कोणतेही बियाणे पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये तुमचा फोन नंबर व नाव कळवा, तर आम्ही तुम्हाला हे बियाणे देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आजींना प्रोत्साहन देण्यासाठी व आजींची परंपरा आपणही बाळगायला हवी व आजींचा या कामाचा प्रसार करण्यासाठी आमच्या चॅनलचे व्हिडिओ शेअर करा.